यंदाच्या निवडणुकीत प्रस्थापित पक्षांना अपक्षांचं आव्हान आहे. याच यादीत एका नावाची चर्चा आहे, ती म्हणजे नागपूर उत्तरमधून रिंगणात असलेले अतुल खोब्रागडे यांची. तुल्यबळ राजकारण्यांना अपक्ष अतुल खोब्रागडे या युवा नेत्यांना आव्हान उभं केलंय. अतुल खोब्रागडे यांनी विद्यार्थी दशेपासूनच राजकीय कारकीर्द सुरू केली. यासोबतच त्यांनी मोठं समाजकार्यही केलंय. नागपूर उत्तरमध्ये कुणामध्ये लढत होतीये, तसंच अतुल खोब्रागडे आहेत तरी कोण, जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओमधून. नागपूर उत्तरमध्ये विद्यमान आमदार हे काँग्रेसचे नितीन राऊत आहेत, तर भाजपनं मिलिंद माने यांना पुन्हा एकदा रिंगणात उतरवलंय. या दोन मातब्बर पक्षाच्या उमेदवारांना अतुल खोब्रागडे यांनी आव्हान दिलंय. अतुल कुमार दादा खोब्रागडे यांनी विद्यार्थी दशेपासूनच निवडणुकीच्या माध्यमातून समाजकार्य सुरू केलंय. 2005 ते 2009 मध्ये अतुल खोब्रागडे यांनी रिपब्लिकन स्टुडंट फेडरेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवला. 2010 मध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नॅशनल स्टुडंट फेडरेशनची स्थापना केली. पशुवैद्यक, कृषी, मेडिकल, इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना यासाठी संघटित केलं. अतुल यांनी रोहित वेमुलाच्या आत्महत्येनंतर दीक्षाभूमी ते रेशीमबाग चौक मोर्चा काढला होता. विद्यार्थी समस्या सोडवण्यासाठी त्यांनी 2017 मध्ये nagpur विद्यापीठाच्या सिनेटची निवडणूक लढवली होती. पुढे 2020 साली पदवीधर निवडणुकीतही अतुल खोब्रागडे उमेदवार होते. 6 जिल्ह्यात ही निवडणूक झाली होती. या निवडणुकीत अतुल कुमार यांनी भाजपला दणका देत तिसरं स्थान मिळवलं होतं. पण यामुळे पहिल्यांदा ही जागा भाजपकडून काँग्रेसच्या ताब्यात आली होती. अतुल खोब्रागडे यांनी विद्यार्थ्यांसाठी ट्रेनिंग, वसतिगृह, शिष्यवृत्ती यासाठी मोठी मदत केली आहे. ज्या विद्यार्थ्यांना पैसे भरले नसल्यानं प्रवेश नाकारला होता त्यासाठी अतुल खोब्रागडे यांनी मध्यस्थी करत प्रश्न सोडवले होते. अतुल यांच्या या प्रयत्नांमुळे PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मानधनात वाढ झाली आहे. स्कॉलरशिपची रक्कमही वाढली आहे. तसंच परदेशात शिकायला जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येतही वाढ झाली आहे. अतुल खोब्रागडे युवा उद्योजकांसाठी nagpur बेझनबाग इथं दरवर्षी मेगा ट्रेड फेअर भरवतात. दरवर्षी 26 नोव्हेंबर रोजी दीक्षाभूमी ते संविधान चौकापर्यंत वॉक फॉर संविधानचं आयोजन करतात, ज्यात हजारो लोक सहभागी होतात. नागपूर उत्तरची ओळख असलेल्या इंदोरामध्ये मेट्रो स्टेशन करण्यात आलं, त्यात अतुल खोब्रागडे यांचा मोठा सहभाग आहे. पण इतकं समाजकार्य केल्यानंतर खोब्रागडे पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. या निवडणुकीसाठी लागणारा पैसा उभारण्यासाठी त्यांच्या मदतीला ज्येष्ठ नागरिक धावून आलेत असं म्हणावं लागेल. याचं कारण अतुल खोब्रागडे यांच्या युवा ग्रॅज्युएट फोरमसोबत जोडलेल्या नॉर्थ nagpur सिनियर सिटीझन फोरमच्या सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांचं एका महिन्याचं निवृत्तीवेतन खोब्रागडे यांच्या निवडणुकीसाठी दिलंय. तसंच समाजानं नव्या नेतृत्वाला खुल्या हातानं मदत करावी असं आवाहनही केलंय. एकंदरीत अतुल यांनी कन्व्हेन्शन सेंटर, पाटणकर उद्यान, आवळे बाबू स्मारक, बर्डी मुख्य मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय, इंदोरा मेट्रो स्टेशन यासारखे अनेक मुद्दे मार्गी लावले. त्यामुळे nagpurमधून त्यांना मोठा पाठिंबा मिळत असल्याचं चित्र आहे. त्यामुळेच अतुल खोब्रागडे यांच्यासाठी निवृत्ती वेतन देण्याचा निर्णय घेतल्याचं सिनियर सिटीझन फोरमचं म्हणणं आहे. अपक्ष म्हणून अतुल खोब्रागडे यांना मतदार किती पसंती देतात हे निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईल.
पण अतुल खोब्रागडे यांनी प्रस्थापितांना आव्हान निर्माण केलंय हे मात्र नक्की. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.